नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत अल अवीर मार्केट दुबई इथं. तर अल अवीर मार्केट हे सुप्रसिद्ध ठिकाण आहे दुबईतील. जगभरामध्ये जे काही फळभाज्या वगैरे उत्पादन वगैरे होतात ते दुबई मार्केटमध्ये जर सेल केलं तर ते अल अवीर मार्केटमध्ये पहिल्यांदा येतं आणि इथून पुढं मग बाकीचे ज्या युनायटेड अरब इमिरेट्समध्ये गल्फ कंट्रीज आहेत तिथून हा पुढं माल सप्लाय केला जातो. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय की भरपूर असे ट्रक फळभाज्या आणि व्हेजिटेबल्स वगैरे घेऊन येत आहे तिकडं आणि इथं लाईन वगैरे सगळी लागलेली आहे विकण्यासाठी. तर हा माल इथं उतरवला जातो आणि जसं मी सांगितलं तर इथून हा पुढं गल्फ कंट्रीज मध्ये पोहोचवला जातो. तर तुम्हाला देखील तुमची शेतातील उत्पादने जर अल अवीर दुबई मार्केटमध्ये हे करायचं आहे तर हे एक तुमच्यासाठी महत्वाचं जागतिक बाजारपेठेसाठी दार आहे असं म्हणेल मी. तर तुम्ही पण तुमचे प्रोडक्ट जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचे दुबईमध्ये आणि तुम्हाला जर शिकायचं आहे कसा एक्सपोर्ट केला जातो तर नक्कीच स्वप्नीलचा आत्मनिर्भर अकॅडमी सोबत तुम्ही जॉईन व्हा. तुम्ही आमचे कोर्सेस करा आणि त्याच्यानंतर नक्कीच तुम्ही स्वतः येऊन इथं अनुभव घेऊ शकता कशा प्रकारे तुमचे प्रोडक्ट्स वगैरे विकले वगैरे जातात ह्याच्यासाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.